आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे भरलेली भेंडी करून. तर त्यासाठी मी भेंडी घेतलेली आहे, अर्धा पाव आहे. हे अशी चिरून घेतलेली आहे, हे अशी मध्ये अशी चिरून त्याच्यामध्ये मसाला भरायचा आहे आपल्याला, त्यासाठी अशी चिरलेली आहे. आणि भरण्यासाठी मसाल्यासाठी थोडंसं हे शेंगदाण्याचं कूट आहे, याच्यामध्ये थोडासा लसूण टाकून वाटून घेतलेला आहे. आणि मसाल्यामध्ये हे काळं तिखट, नंतर थोडंसं काश्मीरी लाल मिरची पावडर, जिरे पावडर, नंतर हळद आणि थोडासा मटण मसाला. तर हे आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे सर्व साहित्य. हे असं आपल्याला भरायचं आहे हा पूर्ण मसाला, त्याच्यामुळं मी पूर्ण याच्यामध्ये टाकून घेते. थोडंसं मीठ टाकून घेते मी याच्यात. आता हे छान मिक्स करायचं. थोडंसं पाणी टाकते, ओलं केल्या म्हणजे भेंडीमध्ये बसतो हा मसाला. हे असं जास्त पातळ नाही करायचं, हे असं एवढं. तर आता हे पूर्ण मसाला मी भेंडीमध्ये भरून घेते. हे अशा पद्धतीने भरून घ्यायचं. हे बघा, हे असं अशाच पद्धतीने हे दुसऱ्या पण भेंडीमध्ये हे असं हे अशा पद्धतीने पूर्ण सगळ्या भेंड्या मी असं भरून घेतलेली आहे पूर्ण. बघा, हा असा मसाला एकदम छान असा दाबून भरलेला आहे. थोडंसं वेळ खाऊ काम आहे, पण खूप छान लागते ही भेंडी, बघा तुम्ही. आणि एकदम अशी कुरकुरीत पण होते. हे अशा पद्धतीनं भरून घेतलं आहे. आता इकडं मी तेल गरम करायला ठेवलं आहे. आता कढईत आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आता थोडीशी मोहरी टाकून घेते मी याच्यात. मोहरी चांगली तडतडल्यानंतर थोडेसे जिरे टाकते आणि गॅस एकदम स्लो करायचा. आणि नंतर ही भेंडी आपली हळूहळू टाकून घ्यायची तेलामध्ये, हे अशा पद्धतीनं. म्हणजे हळू टाकल्यानंतर याच्यामध्ये भरलेला मसाला सुटणार नाही, त्यासाठी.
आणि तेलावर छान परतून घ्यायची. कंटिन्यू याला हलवत राहायचं, नाहीतर हा मसाला आपला थोडाफार खाली पडलेला असतो तो करपून जाण्याची शक्यता असते. त्यासाठी कंटिन्यू भेंडीला हलवत राहायचं, पण एकदम हळू हलवायचं. हे बघा, बघा किती छान दिसते भेंडी. जे भेंडी खात नाहीत त्यांना पण अशी केल्यानंतर भेंडी आवडेल. छोटे मुलं वगैरे खात नाहीत सहसा भेंडी, तर अशी केल्यानंतर खातात. भेंडी काय नाही, पटकन लगेच नरम होते तेलामध्ये. एकदम आता मी कमी गॅस केला, एक अर्धा मिनिट फक्त उगी झाकून ठेवते थोडा वेळ. लगेच आता बघते, आता झाला अर्धा मिनिट. थोडीशी मऊ होते असं झाकून ठेवल्यानंतर. बघा झालेली आहे आपली भेंडी आता. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीनं तुम्ही भेंडी करून बघा, खूप छान लागते ही पण भेंडी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.